गेल्या 4-5 दिवस ज्या जिद्दीने आणि मराठा समाजातले लोक राहिलेत, अर्थात त्याच्यात काही लोक योग्य असतील, काही अयोग्य लोक च्या मुळे पण देखील लोकांनी टीका करण्याचं काम जरी केलं असेल तरी मूलभूत प्रश्न मला असं वाटतं संघटित ठेवण्याचं काम केलं आणि तो यश या संघटित मराठा समाजाच्या सर्व लोकांचं आहे. अर्थात कोर्टाने पण देखील तुम्ही बघितलं असेल की शासनालाही फटकारलं, प्रशासनालाही फटकारलं. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी आहे की कोर्टाने हस्तक्षेप करून मग तुम्ही रस्ते खुले करता, कोर्टाने हस्तक्षेप करून मग तुम्ही तसं डायरेक्ट इनडायरेक्टली दबाव आणताय. याच गोष्टी चर्चेच्या माध्यमातून पण देखील करता आली असती. या गोष्टी या अगोदर प्रिकॉशनरी मेजर म्हणजे 4 महिने अगोदर त्यांनी हाक दिली होती, मी या तारखेला येणार आहे, त्याच्या अगोदर पण करता आली असती. ही दुर्दैवी आहे. पण अर्थात सकारात्मक बाब आहे की किमान त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यातल्या काही गोष्टी त्या चांगल्या रीतीने पुढाकार घेऊन करतायत. आपण प्रयत्न करूया की आणि त्याच्यातून मार्ग निघेल. पण विरोधी पक्ष या नात्याने एकूण एक शब्द जी दिलेला आहे त्यांना त्याच्यावरती बारकाईने नजर ही आमची राहणार आहेत आणि आगामी विधानसभेमध्ये च्या सत्रामध्ये पण देखील या प्रश्नाची जाहीर रीतीने वाच्यता सरकारला करण्यात आम्ही भाग पाडू.
अगदी शेवटचा प्रश्न, ज्याचा उल्लेख आपणही केला की हायकोर्टानं अगदी सरकारवर आज ताशेरे ओढलेले आहेत, ही संपूर्ण परिस्थिती कुठेतरी म्हणजे दूर करण्यात सरकार अपयशी ठरलेलं आहे का? ही टाळता आली असती का?
मी जसं म्हटल्याप्रमाणे गांभीर्य व्हायला पाहिजे होतं. तुम्ही बघितलं असेल की गेले 2 दिवसापासून मंत्रिमंडळाचा एकही माणूस जात नाहीये. 4-5 दिवस झाले कोणी गेलं नाही. उपसमिती तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी भेटली समितीचे अध्यक्ष, त्याच्यानंतर मंत्रिमंडळातले इतर लोक 2 दिवस अगोदर चर्चा केली. हे तुम्ही 4 महिने काय करत होता? राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री तर त्यांना भेटले पण नाही. एक स्टेटमेंट दिल्यानंतर त्या पुढे त्या विषयावरती काही बोलताना दिसत नाहीये. मुख्यमंत्री सांगतायत की हे शक्य नाही, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, तुम्ही शपथा घेतल्या होत्या लोकांमध्ये. तर हे जसं मी म्हटल्याप्रमाणे ह्या टाळता आले असते आणि जर सरकारने योग्य रीतीने त्यांच्याबरोबर चर्चा घडवली असती तर ही वेळ आली नसती. आणि ही मुंबईकरांची जी हाल आणि विशेषतः मराठा समाजाच्या ज्या हाल अपेक्षा सहन कराव्या लागली हे दुर्दैवी आहे.
अगदी. तर काही मागण्यांवर जरांगे पाटलांनी सध्या सहमती दर्शवलेली आहे, मात्र ही वेळ आली नसती, सरकारनं हे जर आधी गांभीर्याने घेतलं असतं तर इथपर्यंत हे आंदोलन पोहोचलं नसतं असं Sachin Ahir यांनी म्हटलेलं आहे. NDTV Marathi.